दिवाळी म्हटलं की आनंदाला पारावार असलेला सण, ज्यामध्ये दीप, रांगोळी, फटाके वाजून हा सण साजरा केला जातो. परंतु या दिवाळीला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे, ज्या दिवाळीमध्ये अज्ञानाकडून ज्ञानाकडे, चांगल्या दृष्टिकोनातून वाईट वाईट दृष्टी संपून विजय साजरा करण्याचा दिवस म्हणजे दिवाळी. या दिवाळीच्या निमित्तानं सगळं मित्रपरिवार, आप्तेष्ट हे 4 दिवस एकत्र येतात. नरक चतुर्थी, पाडवा, भाऊबीज, लक्ष्मीपूजन असे या दिवाळीचं 7 दिवस हे गुण्यागोविंदानं एकत्र राहण्याचा योग या दिवशी घडून येतो. आणि खऱ्या अर्थानं विचारांची देवाणघेवाण तर होतेच, परंतु ज्यामध्ये राग, रुसवे, फुगवे जे कुटुंबातले असतात ते सुद्धा दूर या निमित्तानं होत असतात. जे दिवाळीला मी म्हटलं की अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि खऱ्या अर्थानं दिवाळी साजरी करायची असेल तर ती प्रदूषणमुक्त साजरी केली पाहिजे. आणि राहिला या गोड सणाचा उत्सव दुगणित करण्याचा, तर मिठाईच दिली आणि गोडवा निर्माण होतो असं नाही. जिभेवर तुमचा गोडवा असला पाहिजे, तुमच्या पोटात आणि ओठात ही साखर नेहमी असली पाहिजे. ज्या निमित्तानं आपण एकत्र येतो त्या निमित्ताला बगल न देता आपल्या विचार आणि एक स्वच्छ मनानं एकत्र येणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच दिवाळी ही साजरी केली जाते आणि कुटुंबामध्ये कलह दूर केला जातो, मित्रांमधला कलह दूर केला जातो आणि एक सुरेखशी छानशी माळ गुंफण्याचा दिवस म्हणजे दिवाळी. या दिवाळीच्या निमित्तानं मी सर्व नागरिकांना, मित्रपरिवारांना दिवाळी सुखाची, आनंदाची, भरभराटीची जावो, त्याचबरोबर आरोग्यमयी जावो, हीच सदिच्छा या ठिकाणी.